मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये पैशाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच सगळं जग पैशाच्या मागं धावत आहे. सगळ्या लोकांना वाटतं की आम्ही लवकर श्रीमंत झालो पाहिजे, आमच्याकडे पैसा आला पाहिजे आणि म्हणून सगळे लोक रात्रंदिवस कष्ट करतात. परंतु सगळे माणसं श्रीमंत होत नाहीत, सगळ्यांना पैसा मिळत नाही. याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का? एका दैवी शक्तीची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय आपल्याला पैसा मिळत नाही. देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय आपल्याकडे धन आकर्षित होत नाही. आणि मग धनाची जी देवता आहे तिरुपतीचे बालाजी, या तिरुपतीच्या बालाजीचा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो उपाय जर तुम्ही केला ना तर नक्की तुम्ही श्रीमंत होताल आणि श्रीमंत होण्याचे तुम्हाला मार्ग सापडतील. मंडळी, बऱ्याच लोकांनी आम्हाला हा प्रश्न विचारला होता आणि त्याच्या उत्तर म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल, तुम्हाला जर पैशावाला व्हायचं असेल तर तिरुपतीच्या बालाजीचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय तुम्ही करा, 100% खात्रीशीर तुम्ही उपाय जर तो केला तर श्रीमंत होताल, बालाजींची कृपा तुमच्यावरती होईल. त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तिरुपती बालाजीला लोक गेल्यावरती त्या ठिकाणी केशवपन करत असतात, म्हणजे डोक्यावरची केस काढत असतात, मुंडन करत असतात. याच्या मागचा एक रंजक असा इतिहास आहे. बरं, डोक्यावरची केस काढल्याने माणसं खरंच श्रीमंत होतात का? त्याच्या मागची नेमकी आख्यायिका काय आणि नेमका काय उपाय आपल्याला बालाजीचा करायचा आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, तिरुपतीच्या बालाजीला जर आपण गेलोत आणि दर्शन घेतलं तर आपल्या डोक्यावरची केस आपण त्या ठिकाणी काढून टाकायची. डोक्यावरची केस काढल्याने आपण त्या ठिकाणी श्रीमंत होऊ शकतो. तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याच्या मागचा सगळा रंजक असा इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, इतिहास असा आहे बघा, ज्या वेळेला तिरुपतीच्या डोंगरावरती बालाजींचं वास्तव्य होतं, बालाजींच्या अंगावरती मुंग्याचं वारूळ जमा होत होतं आणि बालाजीच्या अंगावरती मुंग्या जमा झाल्या हे एका गायीने पाहिलं. मग गायीला दया आली. गाय करायची, रोज सकाळी संध्याकाळी यायची, त्या बालाजीच्या अंगावरती, पिंडीवरती, बालाजींच्या मूर्तीवरती दूध वतायची आणि निघून जायची. हे पाहिलं गायीच्या मालकाने. गायीच्या मालकाला राग आला. ही गाय त्या ठिकाणी दूध वाया घालवत आहे, दूध त्या ठिकाणी सांडत आहे, माझ्या लेकराबाळांना दूध देण्याऐवजी या मूर्तीवरती दूध टाकत आहे. त्या दिवशी काय झालं, एके दिवशी गाय त्या बालाजीच्या पिंडीवरती, बालाजीच्या मूर्तीवरती दूध ओतत असताना पाहिलं त्या गायीच्या मालकाने. मग गायीच्या मालकाला राग आला, त्याने हातामध्ये तलवार घेतली आणि गायीचं मुंडकं कापलं. आणि मुंडकं कापत असताना, गायीला मारत असताना त्याच तलवारीचा घाव बालाजीच्या अंगावरती लागला. आता तलवारीच्या घावाने बालाजीच्या अंगावरची काही केस कापल्या गेली आणि बालाजीच्या डोक्यातून रक्त वाहू लागले.
हे पाहिलं बालाजींच्या आईने, नीलावतीने, नीलादेवीने. मग नीलादेवीने काय केलं, डोक्यावरची स्वतःची केस कापले आणि बालाजीच्या डोक्यावरती लावले. त्याच्यामुळे झालं काय, बालाजींच्या डोक्यावरचा रक्तस्राव थांबला आणि बालाजींची जखम बरी झाली. बालाजींना आनंद वाटला आणि म्हणून त्या दिवसापासून बालाजींनी सांगितलं, आई, जे जे लोक या तिरुपतीला येऊन मला केस दान करतील त्या त्या लोकांच्या मनातल्या इच्छा मी सगळ्या पूर्ण करणार. आणि तेव्हापासून आपला नवस फेडण्याकरिता लोक बालाजीला जातात आणि केस दान करतात. ही परंपरा आहे. पुन्हा एक अशी एक आख्यायिका आहे की बालाजीच्या लग्नामध्ये पैसा, धन संपत्ती कमी पडत होती, म्हणून कुबेराकडून काही कर्ज घेतलं आणि ते कर्ज फेडण्यासाठी लोकांनी मला मदत करावी म्हणून काही काही लोक त्या ठिकाणी केस दान करत असतात. ज्यांच्याकडे काही नसेल त्यांनी केस दान करायचे. म्हणून बालाजीला केस दान करण्याची परंपरा फार मोठी आहे. आणि म्हणून तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल तर बालाजीला आपण केस दान केले पाहिजे.